विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर फलटण कोरेगाव विधान मतदार विधानसभा मतदारसंघातून अनेक राजकीय उलथापालथी झाल्या, अनेक उलट्या सुलट्या चर्चा झाल्या, परंतु अतिशय शांत आणि संयमानं हे सर्व प्रकरण किंवा सर्व प्रकारच्या अडचणीवर मात करून खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी सचिन पाटील यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाची उमेदवारी मिळवून दिली आणि त्यानंतर या सभेची रणधुम निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. प्रत्येक सभेमध्ये मी स्वतः या विधानसभेच्या निवडणुकीच्या पासून फलटण तालुक्यामध्ये शंभर टक्के सत्ता परिवर्तनाची लाट किंवा सुरुवात होईल असं भाकीत करत होतो आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या सुदैवानं या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या सहकार्यानं आणि खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या अथक परिश्रमामुळं आपले महायुतीचे उमेदवार सचिन पाटील यांचा दणदणीत विजय आपण केला आणि खऱ्या अर्थानं या पंचवीस तीस वर्षाच्या फलटण तालुक्याच्या सत्तेला एक मोठा सुरुंग लावण्यात आपण यशस्वी झालो. फलटण तालुक्याची अनेक वर्षाची परंपरा कायम राखीत वीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त सत्ता झाल्यानंतर पाहिजे म्हणून नव्हे किंवा नको म्हणून नव्हे तर हे लोकांची एक मानसिकता फलटणची होते की तालुक्यामध्ये हे सत्तांतर झालं पाहिजे. आणि त्याच प्रथेप्रमाणे आजच्या सभेच्या निमित्तानं सुद्धा मी आपणास सांगू इच्छितो, प्रत्येक गोष्ट तालुक्याच्या राजकारणात परिवर्तन होत असताना विधानसभेची निवडणूक झाल्यानंतरच परिवर्तनाची सुरुवात होते. आज आपली विधानसभेची निवडणूक झाली, आपल्या विचाराचे आमदार निवडून निवडून आले आणि एक हाती सत्ता असलेल्या सत्तेला सुरुंग लावण्यात आपल्याला यश आलं आणि त्यामुळं या नंतरच्या काळात श्रीराम सहकारी कारखान्याची निवडणूक असो, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असो, फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत तर खासदारांनी मला एकदा दोनदा नाही तर दहा वेळा शब्द दिलाय, तात्या मी वाटेल ते करेन पण तुम्हाला नगरपालिकेत आपला युतीचा झेंडा लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे मला दिलेला शब्द खासदारांना कसल्याही परिस्थितीत पाळावाच लागेल आणि त्यामध्ये ते कुठला बदल करणार नाहीत असा आजपर्यंतचा माझा अनुभव आहे. आणि शंभर टक्के एका पाठोपाठ एक मी विधानसभेनंतर आता श्रीराम कारखाना असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल, एक दिवस या फलटण तालुक्यामध्ये शंभर टक्के सहकारी संस्था आणि शंभर टक्के राजकीय सत्ता खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या हातातच असेल अशा प्रकारचं भाकीत आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. अनेक चढ उतार राजकारणात होत असतात, परंतु आता आपल्या महायुतीच्या मध्ये उतार हे काय भानगड आता इथनं पुढे येणार नाही, चढती कमान आपली राहणार आहे. आणि निश्चितपणे आम्ही दिलेल्या सूचनाचं किंवा विनंती वजा आदेश आम्ही देतो खासदारांना, आदेश देत नाही पण विनंती वजा आदेश नक्की देतो. आणि कसल्याही परिस्थितीत खासदार साहेब आमच्या विनंती वजा आदेशाचा मान राखून थोडेसे सल्ले आम्ही दिलेले ऐकतात आणि त्यामुळं निश्चितपणे मला खात्री भविष्यकाळात या वर्षभरात होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये खासदार रणजीत नाईक निंबाळकर आणि आपले नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यातील संपूर्ण संस्था, सहकारी संस्था असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या सर्व संस्थांमध्ये सत्तांतर होऊन शंभर टक्के तालुका खासदार रणजीत नाईक निंबाळकर आणि सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीमय झाल्याशिवाय राहणार नाही एवढीच्या निमित्तानं अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं अमित रणवरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी भाग्यश्री रणवरे यांना आपणा सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या निमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं भविष्यकाळातील वाटचाल चांगली भरभराटीची हो अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.